राधे राधे. आज नवरात्रीचा 6वा दिवस आहे, शनिवार आहे, कात्यायनी देवीचा दिवस आहे, रंग राखाडी आहे. देवीला कर्दळीची फुलं आवडतात. जवळपास मिळाली सहज शक्य असेल तर जरूर व्हा, जर तुमच्याकडे असेल. आणखीन नैवेद्य मधाचा असतो, म्हणजे थोडासा मध घालून एखादा पण गोड पदार्थ करायचा. आणि त्यांचे मंत्र आहे त्या देवीचा, ओम देवी कात्यायनै नमः असं आहे. तर आता पण सगळीकडे फार छान आहे, गरबा वगैरे पण चालू आहे, पूजा तर फारच छान सगळीकडे असते. आजकाल सोसायटीमध्ये पण हे असल्यामुळे, नवरात्र बसत असल्यामुळे सगळीकडे उत्साह. ज्यांच्या घरी नवरात्र नाही बसत ते खाली त्या सोसायटीच्या देवीला नमस्कार करतात. शेवटी देव सगळीकडे आहे नाही का, त्यासाठी काही स्पेशल असं नाही, मनात भक्ती पाहिजे बास. आज ना तर मी त्याच काल जे मी तुम्हाला भ्रामरी सांगितली ती नक्की करा. आणि त्याचप्रमाणे आपल्याला ना थोडेसे मानेचे, म्हणजे मला ना इथे खूपच असं खाली होतं आता आधी खूप, तर मी काही व्यायाम प्रकार शिकले तर बरंचसं कमी झालं असं मला वाटतंय. म्हणजे तर अक्षरशः इथपर्यंत होतं असं अगदी विचित्र वाटायचं, डबल हनुवटी म्हणतात, डबल चिन. तर मग मी ते थोडेसे प्रकार रोज करते, सकाळी सगळं करून टाकते, <laughs> डोळ्याचे व्यायाम, हाताचे, फ्रोजन शोल्डरचे व्यायाम आपण जर रेग्युलर केले ना तर खरंच कमी होतं. आणि इतर पण मी बऱ्याच गोष्टी अशा म्हणजे नॅचरल करायचा प्रयत्न करते, औषध पाणी कमीत कमी घ्यायचं असं. तर आता मी तुम्हाला ते दाखवते मानेचे, म्हणजे खूप छान आहेत ते व्यायाम, पण ते रेग्युलर केले की तुमची जी मानदुखी वगैरे ती पण कमी होईल अशी माझी खात्री आहे. तर पहिलं ना, आणि नाही जमत ती, हां, म्हणजे मी जेव्हा हे घेत होते, मी प्रत्येक ह्याच्यात सांगते, जेव्हा मी घेत होते योगा किंवा हे सगळे व्यायाम, तर तरुण तरुण मुलींना पण सवय नसते, तर त्यांना ते जमत नाही. तर आता मी त्यांना जर सांगितलं ना असं बघा, त्या अशा बघतात. मी म्हटलं हे हलवू नका, पण त्यांना ते जमत नाही. म्हटलं आम्ही ताई कधी केलंच नाही. म्हटलं प्रयत्न करा, नाही तर आखडून जाणार मान तुमची. तर आधी पहिलं हे असं फार महत्त्वाचं आहे. आपली मानेला सवय नसते, ती मानेच्या शिरा दुखतात. माझ्या पण इतक्या दुखायच्या, अजूनही दुखतात, नाही असं नाही, पण ते करत राहिले की थोड्या सैल होतात असं मला वाटतं. असं एक 7-8 वेळा जेवढं तुम्हाला झेपेल तेवढं मन मानवर करून खाली. ह्याने पण बघा मागच्या इथे मानेला शिरा दुखतात, आपल्याला सवय नसते. आणि मग ही आणि हनुवटीसाठी असं करायचं, विचित्र आहे पण करायचं आहे. त्यांनी इकडच्या सगळ्या ह्याला व्यायाम होतो, आणखीन खरंच कमी होतं, म्हणजे पण वेळ लागतो. ह्याला काय औषध पाणी नाही आपण करत, घरच्या घरी करतो, त्यामुळे ह्या सगळ्याला वेळ लागतो. हो, आता आज आपल्याला पुढचे तीन राशींबद्दल थोडंफार मी सांगणार आहे. तुळा आहे, आणखीन वृश्चिक आहे आणि धनु. तुळ्यावरूनच कळतं की तराजू, तराजू म्हणजे त्यांना न्याय, ते सगळं समान, म्हणजे भेदभाव करत नाहीत ते लोक, कळलं की नाही. ते त्यांचा एलिमेंट असतो एअर, हवा असते त्यांची एलिमेंट. चर राशी ही. आणि शुक्र आणि त्याचा लॉर्ड असतो शुक्र, आणखीन बुध हा त्याचा कारक असतो. त्यामुळे दोन्ही छान राशी आहेत. शुक्र म्हणजे लक्झरी, चांगलं व्यवस्थित, बुध म्हणजे बुद्धी, तर त्या दोघांचा मेळ होतो तेव्हा खूपच छान म्हणजे तोल समतोल साधला जातो. या राशी ना हुशार असतात, त्यांच्याकडे पैसा असतो, सोशल वर्क करायची त्यांना भरपूर आवड असते, कामावर विश्वास असतो, ते बडबड जास्त नाही करत, काम महत्त्वाचं, त्या कामावर खूप विश्वास ठेवतात. तुळा म्हणजे बॅलन्स, मी ते मगाशी तुम्हाला सांगितलं, त्यामुळे ते घर आणि बाहेर या दोघांचा बॅलन्स अत्यंत, घरावर फार प्रेम करतात आणि घर आणि बाहेरचा बॅलन्स बरोबर सांभाळतात. म्हणजे घराकडे दुर्लक्ष करून त्या लोक काही करत नाहीत. चौकस असतात आणि भावूक वृत्ती असते. प्रत्येक गोष्टीचे अगदी त्यांना ना खूप डिझायर असते, हे करायचं, ते करायचं, ते करायचं, कळलं की नाही. आणि खूप दिसायला चांगले असतात, अगदी एनर्जी भरपूर असते, काय करू आणि काय नको अशी असते. पॉलिटिक्समध्ये त्यांना जरा पण इंटरेस्ट नसतो, म्हणजेच समतोल असल्यामुळे उगाच ह्याच्यावर बोलायचं, त्याचं बोलायचं, वाईट बोलायचं, ह्या असल्या गोष्टी ते करत नाहीत. व्यावहारिक असतात, कळलं की नाही, आकर्षक असतात, संतुलन त्यांचं अत्यंत चांगलं असतं, कारण तुळा तर रास आहे म्हणजे दिसायला खूप छान असतात ते, बौद्धिक कामं जास्त करतात, कळलं. आणि हे लोक उदार असतात, न्यायप्रिय असतात आणि संगीताची त्यांना खूप आवड असते. असे हे तुळा म्हणजे Libra इंग्लिशमध्ये म्हणतात, तर ही रास खूप चांगली आहे, समृद्ध आहे, त्यामुळे छान आहे ही रास तुळा. आता ही सातवी रास आहे, कळलं की नाही. आणखीन आता आठवी रास म्हणजे वृश्चिक. वृश्चिक म्हणजे विंचू.
त्यामुळे विंचवाचे थोडी कॅट म्हणजे अंश प्रत्येक त्या वृश्चिकवाल्या राशीच्या लोकांमध्ये असतात. त्यांचा आधी लॉर्ड असतो मंगळ, त्याला आणखीन त्यांचा कारक असतो शनी, म्हणजे मंगळ आणि शनी, कळलं की नाही. आणि पाण्याचं तत्व असतं. हे लोक ना आठवी रास आहे, म्हणजे हे लोक अकल्ट, रहस्य, अचानक लाभ हे सगळं त्यांची वृत्ती असते. ते अकल्टमध्ये म्हणजे ज्योतिषशास्त्र म्हणा किंवा एनी टॅरट कुठल्याही याच्यात ते फार छान काम करू शकतात. त्यांनी त्या दिशेला नक्कीच जावं. इमोशनल असतात खूप अगदी. हां, आणि ही स्थिर राशी आणि जे बोलतात ते करतात. अत्यंत प्रामाणिक असतात. मनात सिक्रेट ठेवतात, ते पडापडा पडापडा आपल्या मनातलं बोलत नाहीत, कळलं की नाही. आणि तुम्हाला माहिती आहे विंचवाचा स्वभाव तसेच असतात. उगाच कोणाच्या वाट्याला जात नाही, कोणाला त्रास देत नाही, कोणाच्या भानगडीत पडत नाहीत. पण एखादा माणूस जर का सतत त्यांना त्रास देत असेल, सतत त्यांच्या खोड्या काढत असेल, तर आपण म्हणतो ना, बिच्छू का काटा पाणी भी नाही मागता. तो असा मग वेळ, योग्य वेळ बघतात आणि ते असे काही डंक मारतात की ते आपल्याला आयुष्यभर लक्षात राहतं. तर त्यांच्या उगाच वाटेल ते काही उगाच जाऊन जाऊन त्रास देत नाही. तर त्यांच्या वाट्याला जायचं असेल तर लक्षात ठेवा, ते कधीही डंक मारू शकतात. कारण ते जर स्वतः खोड्या काढत नाही तर तुम्ही खोड्या काढल्या तर ते सहन पण करत नाही. जाऊ दे ह्याला सोडूया वगैरे म्हणणारे ही रास नाही, लक्षात ठेवा. थोडे जेलस पण असतात ते, कळलं की नाही. आणि इतके महत्त्वाकांक्षी असतात, इतके महत्त्वाकांक्षी असतात की कधी कधी स्वतःला पण ते काहीतरी नुकसान करून घेतात. इतकं त्यांना ते हे असतं, म्हणजे ॲडिक्शन असतं म्हणा, महत्त्वाकांक्षी म्हणा, काही असतं. आणि ते स्वतः इंडिपेंडंट असतात, तो कोणाच्या वाटेला जात नाहीत आणि कोणाची मदत सहसा घेत नाहीत. कळलं, दृढ निश्चयी असतात. इंट्युशन पॉवर त्यांची फार चांगली असते. स्वतंत्र विचाराचे असतात ते मी सांगितलं. पण ते ना आपल्या भावना इतक्या लपवतात ना, तर कधी कधी असं होतं ना की त्यांना समजू शकत नाही समोरचा माणूस, आणि त्यामुळे खूप प्रॉब्लेम्स होऊ शकतात, मिसअंडरस्टँडिंग होऊ शकतं. त्यांना समजून घेणारा समोरचा साथी असला पाहिजे, तर ते म्हणजे चांगलं असतं असं. नाहीतर ते स्वतःहून काही त्यांना काय हवं काय नको कसे ते काही बोलणार नाही. आता वृश्चिक म्हणजे scorpio, आणखीन धनु म्हणजे Sagittarius. तर ती धनु म्हणजे गुरुची रास आहे, अत्यंत नऊ रास आहे, 9 नंबरची रास आहे. ते अग्नी आहे. आणि त्याचं तुम्ही जर का सिम्बॉल बघितला तर घोडा असा पाय वर करून आहे, त्याच्या मागे एक पुरुष बसला आहे, त्याच्या हातात धनुष्य आहे. याच्यावरूनच लक्षात आहे अत्यंत वेगवान आणि अत्यंत नेमबाज असे हे लोक असतात. म्हणजे वेग त्यांचा मेन असा, एनर्जीने भरपूर अगदी.
ते आनंदी असतात, पोटेन्शियल त्यांच्यात भरपूर असतं, कळलं. आणि खूप फास्ट, प्रत्येक गोष्ट त्यांना फास्ट लागते, उगाचच रेंगाळत बसणं त्यांना आवडत नाही, कामं बरोबर झाली पाहिजे. आणि त्यांचं फायर एलिमेंट असल्यामुळे त्यांना ज्ञानाची आग असते, ज्ञान त्यांना खूप असं सारखं त्यांना पाहिजे असतं, ते मिळवायचा ते प्रयत्न करतात. आणि स्वभाव खूप चांगला असतो धनुराशीचा. आणि एका वेळी पण काय असतं म्हणजे अनेक गोष्टी करतात, अतिशय महत्त्वाकांक्षी आणि अतिशय तेज असल्यामुळे, फास्ट असल्यामुळे हे करू का, हे करू का, हे करू का, हे करू, आता एका वेळेला खूप एन्झायटी खूप असते आणि त्यामुळे थोडे म्हणजे ते थोडे ॲरोगंट पण असतात. हाय स्पिरिट असतं एकदम, त्यामुळे सेल्फ कॉन्फिडन्स खूप, इगो पण जरा जास्तच असतो त्यांना. साहसी असतात, ज्ञानाची आवड असते, प्रामाणिक खूपच असतात ते. नंतर आपली मतं ठाम असतात, सहसा कुणी काही सांगतो म्हणून मत बदलणारे हे धनुराशीचे लोक नाहीत. आणि काय असतं त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं, अपेक्षा समोरच्यांकडनं इतक्या करतात की त्या पूर्ण नाही झाल्या तर मग त्यांना नाराजी येते, ते निराशा होते आणि ते दुःखी होतात. त्यामुळे लोकांकडनं किती अपेक्षा करायची ह्याची पण म्हणजे त्यांनी जाण ठेवली पाहिजे. उगाचच फार अपेक्षा केली तर मग तुमच्या अपेक्षेला पुरतच उमरता नाही पडला तर उगाचच वातावरण खराब होतं, आणखी निराशा येते आणि ते that is not good, खरं आहे की नाही. म्हणून त्या लोकांनी इतक्या अपेक्षा समोरच्यांकडनं घेऊ नये आणि थोडं शांत व्हावं, एका वेळेला 10 कामं करायला जाऊ नये, अशी ते धनुराशी. आज 3 राशी आपण सांगितल्या. तसंच आता नवरात्रचे संपायचे दिवस जवळ आले, दसरा जवळ आलेला आहे, त्यामुळे उत्साहाने सगळ्यांनी मस्तपैकी एन्जॉय करा हे दिवस, कारण एन्जॉयच ह्याच्यातनं ह्या काही दिवसात आनंद, उत्साह, भक्ती हे इतकं वाहत असतं सगळीकडे की आपल्याला निराशा, दुःख येतच नाही असं मला वाटतं. राधे राधे.